प्रवरा नदीवरील शेवटचा असलेला नेवासा येथील मध्यमेश्वर बंधारा येथे पंचायत समिती सभापती सुनीताताई गडाख यांनी जलपूजन केलंय. या बंधाऱ्यातून जायकवाडीला पाणी जाणार नाही अशी मागणी गडाख या प्रशासनाकडे करणार आहेत. नेवासा येथील प्रवरा नदीवर असलेल्या मध्यमेश्वर बंधाऱ्यात आलेल्या पाण्याचे जलपूजन पंचायत समितीच्या सभापती सुनीताताई गडाख यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी पंचायत समिती सभापती सुनीताताई गडाख म्हणाल्या की परिसरातील 13-14 गावे ही या बंधाऱ्यामुळे ओलिताखाली येतात. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची जीवनरेषा असणारा मध्यमेश्वर हा बंधारा आहे. या बंधाऱ्यातून जायकवाडीला पाणी जाणार नाही अशी मागणी आपण शासनाकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी सविता शिंदे, ज्योती घोलप, लता गंधारे, मन्नाबी शेख, अर्चना परभणे, उषा काकडे, निर्मला म्हैसमाळे, उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांच्यासह नगरसेवक, नागरिक उपस्थित होते.
नेवाशाला वरदान असणारा हा मधमेश्वरचा बंधारा, याचं सगळ्यांनी आम्ही जलपूजन केलं आहे. आणि पाचेगाव, बुद्रुक आणि पुणदगाव अगदी 15-20 गावांना इथं वरदान ठरतं या गावांना, आणि अशीच ही प्रवरामाई वाहत राहो. माझी एक शासनाला विनंती आहे की पुढील आत्ता जरी पाणी सोडलं असेल खाली, पण पुढील पाणी जायकवाडीला न जावो ही मी शासनाला विनंती करते.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.